आझाद हिंद सेनेचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
आझाद हिंद सेनेचे निर्माते थोर भारतीय सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीनं नेताजी सुभाषचंद्र बोस उद्यान येथील पूर्णाकृती पुतळ्यास संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे आणि वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी यांच्या हस्ते पुष्पहार आणि पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना श्रीकांत डांगे यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" अशी गर्जना करत नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारतीय जनतेमध्ये सशस्त्र क्रांती लढ्यासाठी आत्मविश्वास जागृत करून आझाद हिंद सेनेची उभारणी करून ब्रिटिश साम्राज्याला हादरा देण्याची महान कामगिरी केली. नेताजींनी जुलमी सत्तेविरुद्ध लढण्याची दिलेली प्रेरणा घेत युवकांनी भारतीय जनतेच्या कल्याणासाठी कार्यरत राहणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन केलं.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा हा महामंत्र देऊन भारतीय जनतेला ब्रिटिश सरकारच्या विरोधात सशस्त्र क्रांती लढ्यासाठी प्रेरणा देणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केवळ सत्याग्रहाच्या मार्गाने या देशाला स्वातंत्र्य मिळणार नाही हे ओळखून सशस्त्र क्रांती लढ्याची उभारणी केली होती. परदेशामध्ये जाऊन वेगवेगळ्या देशांची मदत या भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांनी घेतली होती. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि आझाद हिंद सेनेची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचे प्रेरणास्थान होते. आणि आज भारताला जे स्वातंत्र्य मिळाले ते केवळ सत्याग्रहाच्या मार्गाने मिळालेलं नसून नेताजी सुभाषचंद्र बोस सारख्या लढाऊ सेनानींनी त्यांच्या आयुष्याची होळी या स्वातंत्र्यासाठी केली होती. त्यामुळे प्रत्येक भारतीय माणसाने, प्रत्येक युवकाने नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करणं, त्यांनी या देशासाठी केलेल्या त्यागाची आठवण ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे.
त्यांनी जे देशासाठी कष्ट घेतले, देशासाठी जे त्यांनी सहन केलं, देशासाठी त्यांनी स्वतःचे प्राण अर्पण केले, त्याच पद्धतीने आपण सर्वांनी या देशासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन देशासाठी असंच काम करून देश प्रगतीपथावर नेलं पाहिजे. यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज जो कार्यक्रम ठेवला संभाजी आरमारच्या वतीनं, त्यांना मी शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो त्यांचं, त्यांनी असे चांगले चांगले कार्यक्रम करत राहावे.
या प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, शहर प्रमुख सागर ढगे, उपशहर प्रमुख रेवण कोळी, वाहतूक संघटनेचे अविनाश विटकर, महेश घोडके, प्रभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोद्दार, द्वारकेश बबलादीकर, विकी ठेंगले, सागर दासी, स्वप्नील इरावती, सोमनाथ मस्के, सुधाकर करणकोट आदींसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.